नवरात्रीचा आठवा दिवस कोणत्या फुलाची माळ घटाला घालावी, नैवेद्यासाठी कुठला पदार्थ दाखवावा, रंग कोणता, तर याची संपूर्ण माहिती या तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नवरात्रीमध्ये नऊ देवीच्या रूपांची पूजा केली जाते. तर नवरात्रीच्या आठव्या दिवशी नवदुर्गेच्या आठव्या आणि शांत रूपाची म्हणजेच महागौरीची पूजा केली जाते. तर नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीची पूजा करतात. आठव्या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. हा जो रंग आहे तो अद्वितीय व्यक्तिमत्वाचे प्रतीक मानले जाते. तर आता पाहूया नवरात्रीच्या आठव्या दिवसाची म्हणजेच अष्टमीला. तर नवरात्रीचा जो आठवा दिवस असतो त्याला अष्टमी म्हटलं जातं. तर या दिवशी कोणत्या रंगाची किंवा कोणती माळ आपल्या घटाला घालायची आहे, तर या दिवशी तुम्ही तांबड्या रंगाची जी फुलं असतात त्याची पण इथे माळ घालू शकता किंवा जास्वंद गुलाबाच्या फुला पानाची माळ इथे घटाला घातली जाते. तर ही झाली घटाला कोणती माळ घालायची. आता पाहूया या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून काय दाखवायचे. तर या दिवशी नैवेद्य आहे तर तो म्हणजे देवी महागौरीला इथे तुम्ही नारळ अर्पण करू शकता किंवा तुम्ही नारळाची बर्फी, नारळाचे लाडूसुद्धा बनवून देवीला नैवेद्य दाखवू शकता किंवा नारळापासून इतर जे पदार्थ बनवता येतात त्याचेसुद्धा तुम्ही इथे नैवेद्य दाखवू शकता. तरी एकदम छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.